आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी, स्पेशल मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन सिक्स्टी फाय. स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी S B Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर वीस झिरो आठ ब्याण्णव तीस, सत्तर एकोणऐंशी सतरा एकाहत्तर सत्याहत्तर. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा.
वंचित बहुजन आघाडीची कार्यकारिणी निवड संपन्न. श्रद्धेय प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय किसनरावजी चव्हाण, महाराष्ट्र सचिव, वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र प्रदेश यांनी सांगली जिल्ह्यात अडतीस कार्यकर्त्यांची निवड. सांगली जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीला भक्कम करण्याच्या उद्देशाने सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष पदमाननीय शंकररावजी माने व सदतीस कार्यकर्त्यांच्या निवडीमुळे वंचित बहुजन आघाडीचा पाया मजबूत होणार असून प्रामुख्याने गेले तीस वर्षांपासून चळवळीचे काम करणारे व ज्यांच्या पुढाकाराने सुवर्णनगरीमध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी मोठा संघर्ष करून पुतळ्याच्या जागेस मंजुरी मिळवून आणली व यशवंतराव चव्हाण कारखान्याच्या कामगारांना त्यांच्या हक्काचे थकीत वेतन मिळवून दिले, असे चळवळीचे कार्य करणारे बेणापूर गावचे सुपुत्र श्री अरुण भरत झेंडे यांची सांगली जिल्हा सदस्यपदी निवड करण्यात आली. यावेळी शंकरराव माने यांनी अरुण झेंडे यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच खानापूर तालुक्याच्या वतीनेही त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कारावेळी अनिल चौधरी, प्रमोद वाघमारे, परशुराम यादव, शैलजा भिंगारदेवे, सुहासिनी शिंदे, सोहम चौधरी, कुंदन यादव यांनी झेंडे यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. तसेच झेंडे यांच्या निवडीने खानापूर तालुक्यामध्येही आता वंचित बहुजन आघाडीला भक्कम करण्याच्या उद्देशाने अरुण झेंडे यांनीही आता आपल्या खांद्यावर दिलेली जबाबदारी पूर्ण निष्ठेने करून वंचितांसाठी चांगले दिवस येतील अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली. Star one news vartman, प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.